श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. एकदा काय झाले, एका भक्ताने नवीन कार घेतली व तसे श्री महाराजांना त्यांनी सांगितले. तेव्हा श्री काय म्हणाले, वा छान झाले गाडी घेतली ते, पण एक लक्षात ठेवावे, गाडीत नाम घ्यावे पण नामात गाडी आणू नये. अशा पद्धतीने नामाचा महिमा श्री महाराज आपल्या प्रत्येक भक्तांना अगदी अंतकरणपूर्वक आणि मजेने समजावीत असतात. त्याच्या पुढची एक घटना सांगायची म्हणजे, काही लोक एकदा गोंदवल्यास उत्सवास गेले होते. उत्सव पूर्ण झाला आणि त्यांनी आता शिखर शिंगणापुरास जायची इच्छा श्री महाराजांपुढे प्रकट केली. तर श्री महाराज त्यांना एवढेच म्हणाले, तुमचे येथे समाधान नाही झाले का? त्यावेळी ते सर्व लोक काय समजायचे ते समजले. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.